सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणेश चतुर्थीचा उत्सव भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला म्हणजेच 7 सप्टेंबर 2024 रोजी साजरा केला जाईल. देशभरात या दिवशी शुभमुहूर्तावर बाप्पाची स्थापना होणार आहे. या मूर्तीची प्रतिष्ठापना शुभमुहूर्तावर आणि सूर्यास्ताच्या आधी करावी असे मानले जाते. यामुळे गजाननाचा आशीर्वाद कुटुंबावरती राहतो. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत 10 दिवस बाप्पाची पूजा आणि आरती करावी. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश स्थापनेचा मुहूर्त, प्रतिष्ठापना पद्धत, नैवेद्य आणि गणपती स्थापनेचा मंत्र जाणून घेऊया. गणेश चतुर्थीला बाप्पाच्या स्थापनेसाठी 3 शुभ मुहूर्त आहेत. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3:01 वाजता सुरू होईल आणि 7 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5:37 पर्यंत असेल. गणेशजीची स्थापना मुहूर्त सकाळी 7:36 ते 9:10 पर्यंत, दुपारी 11:03 पासून ते 1:34 पर्यंत. त्याचप्रमाणे दुपारी 1:53 पासून दुपारी 3:27 पर्यंत मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याचा हा सर्वात शुभ मुहूर्त आहे. गणेश पुराणानुसार गणपतीचा जन्म चतुर्थी तिथी आणि चित्रा नक्षत्राच्या मध्यरात्री म्हणजेच दिवसाच्या उत्तरार्धात झाला होता. 7 सप्टेंबर रोजी सकाळी 11:20 मिनिटापासून हा शुभ काळ सुरू होत आहे. गणेश चतुर्थी पूजा सामग्री: गणपतीची मातीची मूर्ती, कुंकू, हळद, अक्षता, सुपारी, सिंदूर, गुलाल, लवंगा, पवित्र धागा, लाल वस्त्र, पूजा स्टूल, स्टूलवर ठेवण्यासाठी पिवळे कापड, दुर्वा, कापूर, पंचमेवा, दिवा, धूप, पंचामृत, मोळी, फळे, गंगेचे पाणी, कलश, फळे, नारळ, चंदन, केळी, फुलांच्या माळा, आंब्याची पाने, अष्टगंध ही सामग्री असावी. गणेश चतुर्थीची स्थापना विधी. गणेश चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करून धुतलेले कपडे घाला. ज्या ठिकाणी मूर्तीची प्रतिष्ठापना करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्या. शुभ जागेवर पिवळे कापड पसरून पूजेच्या व्यासपीठावर तांदूळ ठेवा. मूर्तीच्या उजव्या बाजूला कलश स्थापित करा. विश्वातील देवदेवता कलशात वास करतात. आता गणेशाची मूर्ती स्थापित करा. आंब्याच्या पाण्यातून थोडे पाणी आणि पंचामृत मूर्तीवरती शिंपडा. आता त्यांना पवित्र धागा घालायला लावा. पूजेचे सर्व साहित्य अर्पण करावे. मोदक आणि लाडू अर्पण करा. गणेश चालिसा, गणेश स्तोत्राचे पठण करा आणि अगरबत्ती लावून आरती करा. त्याचप्रमाणे संध्याकाळीही आरती करावी.
गणेशजींची आवडती फुले मल्लिका, जाती, गुलाब, चंपा, झेंडू, कमळ आणि कण्हेरीची फुलं हे त्यांना आवडती आहे. गणपतीची आवडती पाने दुर्वा, धतुरा, अंक, बेलपत्र, शमीपत्र, केळी, कणेर. गणपतीचे आवडते अन्न मोदक, लाडू, माखणा खीर, केळी, मालपुवा, नारळ. गणेशजींचा मंत्र ओम श्री गणेशाय नमः, ओम ग हेरंबाय नमः, ओम ग धरणीधर नमः, ओम ग महागणपतेय नमः, ओम ग लक्षप्रदाय नमः. गणेश चतुर्थीला या गोष्टी करायला विसरू नका. ganpatibappa Morya, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.